हे ज्योतीचा प्रॉब्लेम काय झाला, हा कलर घ्यायचा नव्हता आणि साडी घातल्यानंतर काय कुठून छान दिसते मला आता तीनला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. थोडंसं वातावरण आज उघडलेलं आहे, इकडून दिसतं. आज दोघी तिघी येणार आहेत मैत्रिणी, नऊवारी शिवण्यासाठी साड्या घेतल्या, तिघीची मला आणायला सांगितले, एक ती घेऊन येणार आहेत, त्यांची वाट पाहते. आणि इकडं माझ्या मशीनचं काम चालू आहे, म्हणजे शिलाईचं, आणि वन पीस बनवते मी, बे असंच घेते. हे बघा, हे ह्याचा इतका पाऊस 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 चालू आहे, असा कंटाळा येऊन गेला आहे पावसाचा. तर आता त्या येणार आहेत, वाट पाहते. आधी त्यांना विचारते की तुम्हाला चालेल का, जे येतील त्यांना आधी मला विचारावं लागतं शूटमध्ये चालेल का. आणि माझे केस बघा कसे मस्त कुरळे कुरळे, हे असे जरा विंचरले ना तर असा फुगा होतो. तर चला ते येतील, बरोबर एक वाजले ते दोन वाजता. हे नऊवारी ट्रायल जे माझ्याकडे आलेत, माझ्या मैत्रिणीच आहेत, त्यांची साडी मी तुम्हाला दाखव. साडी घेऊन आलेत. ही जी माझ्याकडे बल्कमध्ये शिवलेली त्यापैकी अजून एक ही साडी आहे. तर
मी आता ती पण ट्राय करते ब्राह्मणी.
म्हणजे एक शाही मस्तानी, ही ब्राह्मणी आहे.
आणि एक ब्राह्मण.
दुसरी साडी ट्रायलला दिली. ह्याच्यामध्ये उजेड येतोय त्यामुळं कलर इतका उठून दिसत नाही, पण लुक वाईज कोणती आवडली?
मला ही ब्राह्मणी.
अरे असं नका म्हणू, मस्तानी पण छान.
नाही, ती पण छान आहे, पण आपल्या एजनुसार थोडीशी ही पाहिजे.
हां ओके ओके, म्हणजे पहिली शिवणार आहेत त्या, पहिलं ट्रायल आहे ना?
हो, पाहिजे.
गोळ ह्याला भरपूर येतो. ॲक्च्युली हे दहा वारे साड्या आहेत. हा हे बघा असा काष्टा बिष्टा, म्हणजे ही नेसल्यासारखी वाटते. हां ते पण छान दिसते.
हा, तेच.
त्या बोलतात की पहिली शिवतोय तर हे शिवून घेतोय, ब्राह्मणी शिवून घेत आहेत, आणि दुसऱ्या ट्रायलला हां त्यांच्या मनामध्ये ही साडी बसली होती शूट पाहिल्यानंतर.
ती शिवेल.
ही बघ बघितली होती ना, हे आल्यावर मला हेच बोलले की मला शाही मस्तानी शिवायचे. मी दोन्ही दाखवलं. त्यानंतर मग ती ही दाखवली, म्हणजे तुम्ही बघून घ्या. हा फोटो काढतायत ते, शिवणारी मीच आहे. <laughs> ब्लाऊज पण देते, बघून घ्या. म्हणजे तुम्हाला कसं आता हे नाही करून देते.
नाही, त्या टाईपचं आहे माझ्याकडे एक ब्लाऊज.
ज्योती देवकर ना ग?
देवकर.
हां, भाऊजींना तुम्ही व्हिडिओमध्ये एक दोनदा पाहिलं असेल. म्हणजे आम्ही रेग्युलर एक्सरसाइजसाठी आम्ही भेटायचो. आत्ता मी इकडे आल्यापासून भेट होतच नाही आहे. आणि त्यांच्या मैत्रीण, काय नाव तुमचं?
रंजना अपार.
हां, त्या पण इथं इथंच राहतात, म्हणजे आमची कॉलनी सोडून दुसरी बी आर सीची आहे. काल सहा वाजता येतो बोललेल्या, मी सगळं आवरलं होतं. <laughs> काय कॅन्सल केलं
आमच्याकडे कोणीतरी गेस्ट आले, म्हणजे वेळेवर आलेले.
गेस्ट? हां, मग मी आवरले होते, चांगले अवतारच होते. मग आता त्यांना मंगळागौरीसाठी साड्या हव्या आहेत, म्हणजे जे आता शिवायच्या मंगळागौरीला किती तारखेला?
सहा तारखेला.
सहा तारखेला.
ह्यांना सात तारखेला आहे. ज्योतिचित्र साडी जाऊन शॉपमधून मला व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवायचे. मग बोलतात उद्या. माझं आत्ता एक मिटिंग झालं, परत मी तीनपासून बिझी आहे. म्हणजे कशाही अवतारात ये या, म्हणजे मी अशीच बसणार आहे, कारण कंटिन्यू काम चालू आहे. ही साडी आहे त्यांच्या सासूबाईंची दिलेली, कॉम्बिनेशन खूप छान वाटतंय. हे आपल्याकडे घे, इथं घेतले इथे नाही घेतलं.
नाही नाही,
औरंगाबादला.
ओके.
औरंगाबादला.
मला ओळखतात त्या? नाही.
मी ओळखते तुम्हाला. तुमची मुलगी लातूरला होती बघा.
मग तुम्ही
लातूरला तुमची मुलगी आणि माझी मुलगी बरोबर होती, पण तिचं बारावी झाल्यानंतर ती निघून आली आणि मी मुलीसाठी तिने रिपीट केलेलं नीट नीटसाठी म्हणून आता ती संगमनेरला, तिचं बी डी एस कंप्लीट झालं आणि आता एंट्रन्स
हां ओके. आता कुठे आहे तुमची मुलगी? ओ हो हो हो, म्हणजे श्रद्धा माझी मोठी मुलगी शाहू कॉलेजला लातूरला होती. तुम्ही तिथे रूम करून राहिलेला?
हो, एक वर्षभर.
रिपीट केलं तेव्हा की अकरावी बार?
रिपीट केला तेव्हा. अकरावी बारावी आपल्या इथेच झालेली आहे.
फक्त बारावीला जेव्हा गेलं म्हणजे श्रद्धा आली.
बारा हां, रिपीट.
मग हे तुम्हाला कुणी सांगितलं श्रद्धा तिथं होती ते?
आम्हाला म्हणजे यांनी जेव्हा चौकशी केली ना माझ्या मिस्टरांनी, तेव्हा कळालं होतं की तुमची मुलगी अकरावी बारावी हो.
ओके. हां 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 हां, ती शाहूला होती. हे बघा आता होऊन किती वर्ष झालं
झाले सहा वर्ष, पाच वर्ष कंप्लीट झाले.
आणि आम्ही पाच वर्षानंतर भेटतोय इथल्या इथं जवळ असून.
<laughs>
प्रॉब्लेम माझाच होतो कारण मी थोडीशी कामात बिझी असते.
हम्म, हम्म.
ओके. बी डी एस केलं का तिने लातूरला?
बी डी एस.
म्हणजे घर करून राहिल्या बाबा.
हां, रूम घेतलेली तिथे शाहू कॉलेज जवळच आणि मी राहिली तिच्यासोबत.
हां.
म्हणजे ती हॉस्टेलला नको म्हणत होती, कारण आपल्या मुलांना जमत नाही ना ते.
ओ हो हो हो. नाही ते आहे, माझी तिथंच राहिली ह्याच्यामुळं.
हम्म, हम्म. तिच्यासोबतची एक मुलगी होती, अं, वाशिम रिसोडची मुस्लिम होती.
हां.
तिच्यासोबतच अकरावी बारावी केलेलं श्रद्धासोबत. तर तिने सांगितलेलं आम्हाला की हो श्रद्धा होती.
ओ हो हो हो. ते नाही, श्रद्धाला मेडिकल करायचंच नव्हतं त्यामुळं त्याच्या ह्याच्याने.
अं, हो, तिने सांगितलं की तिला मेडिकल ना ते.
हे बघा कुठल्या कुठं ओळखी निघतात. नाही शिवलेले ते माप घेते मी, कारण ह्यांची साडी कमी आहे बोलायला लागले थोडीशी, तर इथूनच मी चेक करून यांना दाखव की साडी किती कमी आहे.
हां. हम्म,
कारण काय होतंय नऊवारीमध्ये आपण जेव्हा घेतो ना, साडी कमी पडली की घोळ कमी येतो, मग त्या साडीचा लुक पण तेवढा यायला पाहिजे.
हम्म, हम्म. अच्छा. हां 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 हां.
तर आता ही साडी शिवल्यानंतर माप घेणं खूप कठीण आहे, कारण मीटरवरती, कारण ह्या त्या घा घालून बघितल्या तर त्यांना एकदम फिटिंगला व्यवस्थित बसले.
हां हां.
तर मी चेक करते फक्त साडी किती आहे ती. तुम्हाला मी शिवते ज्योतीने सांगितलं की तुम्ही तुम्हाला माहिती होतं?
नाही, मला हिने सांगितलं. आमचा आता ते कार्यक्रम आहे ना, तर त्याच्यासाठी
म्हणजे मी श्रद्धाला ओळखतात पण मी शिवते हे कोणालाच माहिती नाही आहे असा.
तिने जेव्हा आडनाव बोललेली तुमचं की बुक्कानुरे, तर म्हटलं अरे हो, मग मी नावाने असे ओळखते त्यांना.
हां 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 हां
पण तुम्हाला पण मी कधी बघितलं नाही, असं बघितलं असेल पण एवढं लक्षात नाही.
हां. नाही नाही, एवढं आपलं समोरासमोर कधी झालं नसतो आपण त्याच्यामुळे.
नाही नाही नाही.
तर हे असं असतंय कधी कधी ह्या साड्या शिवायला, म्हणजे इथंच आहेत.
हम्म.
यूट्यूबवर तर भारी मस्त मला फोन करतात, आम्ही इथंच आहे बोईसरला, आम्ही तिकडून बघितलं.
फारच.
म्हणजे दुसऱ्यांचे ज्यांचे शिवले त्यांच्यामुळं ते एक माहिती पडलं ना लोकांना, त्याच्या आधी तर माहितीच नव्हतं.
हम्म.
तो हा फरक पडतो आहे. पुरेल तरी वाढतंय. साडी घेताना नेहमी चेक करा, कारण घोळसाठी साडी खूप जास्त लागते. तर हां दुसरं पण कॉम्बिनेशन चांगलं आहे.
नाही, ही स्वतःसाठी म्हणून घेतलेलीच नाहीये. हो, म्हणून ती घेऊन आली मी.
हम्म, त्याच्यामुळे
मला ते कॉम्बिनेशन पण आवडलं.
कॉम्बिनेशन कलर छान आहे. का- कार्यक्रम कोणाचा आहे?
आमची मैत्रीण आहे प्रीती बिंड, त्यांच्या मुलीचा मंगळागौरीचा पहिला, म्हणजे पहिली मंगळागौर.
ओके. मग तिने शिवून घेतली नऊवारी?
हो, त्यांनी ऑलरेडी झाली त्यांची शॉप.
ओके. शे म्हणजे त्या कुठून घेतलेत त्यांनी? लग्नातच असतील त्यांच्या नऊवारी असतात ना.
हो, लग्नातच.
ओके. मंगळवारीचा कार्यक्रम करणार आहे.
हम्म, हम्म.
आहे थोडीशी कमी पडेल.
पण येईल ना तेवढं असं.
येईल येईल येईल. माझ्या अवताराकडे इग्नोर करा. ज्योती पण बोलेल काय अवतार आहे.
छान.
काय कुठून छान दिसते, कारण मला आता तीनला हे आहे.
तुम्ही बाहेर गेला असाल.
हा काय म्हणताय, बीजीचं नाही आहे, म्हणजे असं काल मी ह्या बोलल्यानंतर सगळी तयारी केली, मग मी म्हणले मी आले तर येऊ का, पण ह्या साड्या कशा घेऊन येणार मी तिकडं, असा पण प्रश्न पडतो ना.
बिझी असतात ना म्हणून. बरं.
तर नाही, हा हे चेक केलं. ॲक्च्युली मीटरमध्ये काय होतंय, दहा वारी आणि नऊ वारीमध्ये साड्या अलीकडे खूप फसवण्यात येतात, म्हणजे आठ खूप कमी निघालं ना.
हां.
हां.
आता मी न चेक करता घेतलं आणि तो व्यवस्थित नाही बस, शक्यतो होत नाही मी जिथून आणते, पण एक एकदा होतं.
हो.
काय करतात, त्यातलं ब्लाऊज तरी काढतील किंवा परकर पोलक्यासाठी खूप असं मागणी आहे ना, त्यातला एक दीड एक दीड मीटर काढलं तरी पाच सहा मिऱ्या ना, दीड मीटरमध्ये सहा मिऱ्या बसतात.
हं. हां.
तर असं आहे. आता ह्या दोन्हीपैकी दोन्हीही साड्या दाखवल्या. ही तर साडी बल्कमधली आहे, जे मी शूटसाठीही घेतलं होतं मी स्वतःही ह्याच्यामध्ये मला वाटतं वट पौर्णिमेला, पण ती साडी वेगळी होती. पण काय माहिती ह्या साडीला खूप मागणी आहे, म्हणजे हा कलर असा उठून दिसतो.
हं. उठून दिसतो.
हां, तर हे सहा साड्या आणल्या होत्या. आता ही एक आहे, ही पण ऑर्डरचीच आहे, तुम्हाला लवकरच भेटेल. खूप दिवस झालं नऊवाऱ्या दाखवत नाही, तुम्ही शिवत नाही का, शिवत नाही का, ही पण विचारते मला, <laughs> तू घरी आहेस का? <laughs> म्हणजे आहे, घरी आहे. काय कुठे गेलं ना, आता लग्नाला दोन दिवस गेलो होतो, पण ते सगळ्या कार्यक्रमाचे शूटचे सहा व्हिडिओ होतात, मग लोकांना वाटतं सहाही दिवस ही बाहेरच आहे.
हां. बाहेरच जा.
नाही, बाहेर जास्त दिस निघतच नाही मी, असं कामाशिवाय तर शक्यतो निघतच नाही. तर ही शाही मस्तानी आणि दुसरी पेशवाई. हां, ह्यांनी मला शिलाईचं विचारलं होतं.
हं.
कुठल्याही पॅटर्न असू दे, माझ्याकडे शिलाई फिक्स आहे हजार रुपये, कारण ती शंभर दीडशे कमी जास्त करण्यामध्ये मग ह्याचं कमी त्याचं कमी, आणि पायजामा खालपर्यंत असतो. फिनिशिंग कशी वाटली तुम्हाला?
छान.
छान वाटले.
त्या पहिल्यांदा घातलं
हो, छान. दोन्हीची पण चांगली.
छान वाटले. हं.
नाही, दोन्हीची हे आहे. आणि ब्लाऊज पण ट्रायल केला हा ब्लाऊजमध्ये.
हं.
तुम्ही बोलतील तुम्ही भाड्याने द्यायचे, तर भाड्याने द्यायचे ते ट्रायलला ठेवलेलेच असतात आमच्याकडे.
हां, हां, हां.
आणि मैत्रिणींचे असतील किंवा कोणी आलं तर मी चेक करायला देते, कारण काय असतं साडी जिथपर्यंत घालणार नाही ना लुक कळणार नाही.
हां.
मी काल ज्योतीला पण बोलले की लुक कळणार नाही, आणि हिला मी व्हिडिओ एक दोन पाठवलं, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बघ तू, त्याच्यातली साडी सिलेक्ट कर.
लूक कळत नाही. हं.
आता उद्या गेल्यानंतर हीही क्वालिटीला चांगली आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे ह्याची ही.
हं.
तर म्हणले तू बघ. आणि हेच ह्याचं काय, हां हा काठ, हां साडी घेताना ब्राह्मणीला ठीक आहे, एका बाजूला काठ छोटे असतील तरी चालेल, पण शाही मस्तानीला चालत नाही. शक्यतो काठ दोन्ही सेम असणारे पहा. ब्राह्मणीला वरच्या बाजूला काठ येते त्यामुळे दिसून येत नाही, पण शाही मस्तानीला काटच जास्त वापरावं लागतं, मग छोटे काठ मागे, मग त्याचं फिनिशिंग.
हं. हां. फिनिश.
आता हे इतका फरक नाही आहे,
नाही.
हं.
पण हा जो काठ आहे ना, मी तुम्हाला जोडून दाखवते, हा जो काठ आहे ना हा ह्याच्यात कॉम्बिनेशन किंवा ग्रीन कलरमुळे उठून दिसतं, आणि हा काठ कमी आहे म्हणजे प्लेन आहे, तेवढा उठून दिसत नाही.
हं. हं. हं.
तुम्ही बघितलं नव्हतं की ही शिवून घ्यायची होती?
नाही, मी बघितलेलं, पण म्हटलं आपल्याला काठाला तर तोच येईल ना पाठी काठाला, हां.
हां, खाली काटाला येईल, ह्याला नाही येत तो. ह्याचा ह्याचं ब्लाऊज पीस आहे, काढलंय त्यांनी, तर ब्लाऊज पीस आणून देतील, तेही शिवायचं आहे त्यांना.
पदराला तर ठीक आहे, तसं चालतं.
किती जणींचा कार्यक्रम आहे? डान्स बसवलाय?
हं. चालू आहे प्रॅक्टिस.
<laughs> ए फुल ह्या मस्त असतात, म्हणजे ज्योतीला तर गरज पडत नाही. मी भाऊजींना विचारायची, ज्योती काय येत नाही ग्राउंडवरती? <laughs> तर भाऊजी मला म्हणायची गरज नाही आहे तिला. आम्हाला वाटते आमची ओळख होऊन भाऊजींची आमची मोना तुम्ही पाहिलं असेल आणि हा होता ओमकार होता, आम्ही चौघं रेग्युलर असायचो. मला वाटतं आम्ही चांगली तीन दोन वर्षानंतर तुमची ओळख झाली.
हो.
हां, ह्या ग्राउंडला पण यायच्या नाहीत, कधी मी फोटो पण पाहिलं नव्हतं.
नाही.
तर भाऊजींना म्हणलं कशा आहे, बोलता नाही नाही तिला व्यायामाची गरज नाही. मग मला लक्षात आलं की सुडसुडीतच आहे. मग मोना मी गेलो होतो पहिल्यांदा, मला वाटतं मोना जायच्या आधी.
जायच्या वेळी हां, तिला.
हां, त्यानंतर फक्त फोनवर कधी तर क्रॉस झालो तर तेवढंच होतं.
हं.
म्हणजे खूपदा वाटतं की जवळच आहे, जावं जावं जावं. खूप ॲक्टिव्ह आहे, स्वभावाने खूप छान आहे. आणि मग म्हणजे मी नाश्ता एक दोनदाच खाल्ला त्या केलेला तिने, पण खूप छान करते, बनवते ना.
छान बनवते खरंच. हो, खरंच खूप सुंदर बनवते ती.
कारण कारण मी एक आणि
हा, नाही आम्ही खातो ना तिच्या हातचं, सुंदर असतं.
मला नाही बोलवत कधी, ह्यांना बोलवते.
हो, बोलवलं नाही.
नाही देवकर भाऊजींना आता सांगणार आहे.
मोना जायच्या वेळी बोलवलं हिला.
हा मोना तीन वर्ष झालं, मग तीन वर्ष मागे दिले तरी आठवण आहे, म्हणजे किती छान.
हो, तीन वर्ष झाली ना.
नाही आणि सजावट पण छान करते, म्हणजे चव आहे तिच्या हातात.
<chuckles>
म्हणजे त्यांच्या किटी पार्टीचे ती मी आत्ता एक चार दिवस झालं तिचा नाव नंबर सेव्ह केला, त्यात मला दिसलं की फुल एन्जॉय करतात त्या.
एन्जॉय चालूच असतं काही ना काय.
नाही नाही पण असायला पाहिजे, मैत्रिणी असतील ना एक तो.
हां, तेच ना.
आणि हे हिच्याकडे मी म्हणले त्या येतील का, नाहीतर मी येते. नाही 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 मी तिला घेऊन येते. कसे आले तुम्ही दोघे?
गाडीने.
फोर स्कूटीवर आले.
स्कूटीवर. हां, स्कूटीवर.
आणि ह्यांच्या कॉलनीत धो धो पाऊस पडताय आणि आमच्या कॉलनीत पाऊस किती, दीड किलोमीटरचंच अंतर आहे ना,
हो. ऊन आहे. हो.
हा, दीड दोन असं.
दीड दोन किलोमीटरचाच अंतर आहे.
तेच ना.
तर नऊवाऱ्या न दाखवण्याचं कारण आजचं म्हणजे एक दोन खाल आजचा जो व्हिडिओ टाकला आता हा उद्या टाकेन किंवा मी परवा टाकेन, कारण हे होतं साड्या तेच रिपीट होत होत्या आणि मी बाहेर होते, म्हणजे मेच्या एक तारखेपासून नॉर्मली माझं येणं जाणं होतं. श्रद्धा आली होती ना, नेहमी कामातच असते, कामात होत असते, त्यामुळे थोडं ब्रेक घेतलं होतं.
हं.
पण ऑर्डर मी पूर्ण करत होते, शूटमध्ये दाखवत नव्हते. ब्लॉग दाखवणार, बाहेर फिरायला गेलेलं, परत ह्या साड्या दाखवणार, व्हिडिओ खूप होत होते आणि एडिट करायला वेळ मिळत नव्हता. आत्ता ह्याने आल्यानंतर माझी शिलाईची रूम अजून दाखवलं नाही. रेग्युलर ऑर्डर असतात, पण कधी कधी आपल्या मुलांना किंवा घरच्यांना कुठं काय कार्यक्रम हे असतील तर ब्रेक घेणे गरजेचं आहे. मला वाटतं मी एवढ्या वर्षात लॉंग टाईम एवढा मी ब्रेक घेतला आहे. म्हणजे शिलाईचं जे आहे ना ऑर्डर मला ज्या मदतीला असतात ना त्या पूर्ण करायच्या, पण शूट घ्यायला वेळच मिळत नव्हता.
<chuckles> हां.
म्हणजे इव्हन वेल्वेट नऊवारी साडीचं तर असं हे व्हायला लागलं की लोक म्हणजे तू दाखवतच नाही तर तू शिवतच नाही.
हां.
रोजचे तीन चार तीन चार तरी कमीत कमी दोन तीन साड्या किंवा दोन तीन ड्रेस, दोन तीन ब्लाऊज.
आता वेल्वेट साडी बोलले ना.
हो.
हा वेल्वेट पण तुम्हाला नको होतं ना, काटापदराचंच हवं होतं, कारण वे वेल्वेट हेवी होतं.
नाही सध्या. हं.
आणि श्रावण किंवा अशा कार्यक्रमाला शक्यतो ह्याच साड्या हा अशाच पाहिजे.
हां, अशाच पाहिजेत.
वेल्वेटचंही घेतात, नाही असं नाही, पण आत्ता म्हणजे आधी कोणी कोणी ब्राह्मणी शिवून घेतली, त्यानंतर शाही मस्तानी शिवून घेतली, परत नंतर ब्राह्म ही जी वेल्वेटची आहे ना, एकेकाची तर चार चार पाच पाच साड्या घेतात. म्हणजे आता सगळेजण ज्या जॉब करतात किंवा
बर.
सगळं हां, सगळं.
तेच तेच नाही घालायचं, म्हणजे आधी आपण कसं विचार करायचो <laughs> वर्षातून एखाद्या साड्या, आत्ताची पिढी एवढी नाही विचार
हम्म.
नाही
करत आहे ना, फास्ट घेतात,
फास्ट घेतात.
फास्ट घेतात बरोबर.
म्हणजे काही असलं तर पटकन घेतात. आणि मी त्यांना आधीच विचारलं शूटिंग घेऊ चालेल का, अलाउड आहे का?
तर त्या बोलतात मग म्हणजे साडीचं. मी म्हणले कारण रिप्लाय देणं ज्योतीचं मला माहिती होतं, कारण भाऊजी कसे ते माहिती आहे, पण सोशल मीडियावरती सगळेच येत नाहीत. हां, मी येईल त्यांना अगर कॅमेरा, मी एवढी तरी आज डेअरिंग केली आहे, म्हणजे विचारलं तरी एकेकांना तर विचारत नाही. बरेच जण असं बोलतात, मॅडम तुम्ही शूटिंग घेणार असतील तर आम्ही येणार नाही. मग मी माझं ऑर्डर कुठे सोडू? आणि मी घाईत असेल ना त्यांना शूटिंग घ्यायचं असतं, मॅडम तुम्ही आमचं शूटिंग नाही घेतलं, घरी गेल्यावर सांगतात. मग मी कंपल्सरी सांगते, कुणीही माझ्याकडे ऑर्डरसाठी येतील, अगर तुम्हाला माझ्या चॅनल थ्रू यायचं असेल तर तुम्ही नक्की आधी सांगा. मी घाईत असेल तर कॅमेरा ओपन करू करूच शकत नाही, असंही होतं.
शकत नाही.
आणि कधी कधी कसं असतं, आता ह्यांना ओळखते, इथल्याच आहेत, कुणा कुणाला असं आवड आवडतं की नाही आवडत तेही विचारू शकत नाही.
हो.
अजून मी पाणी पण नाही दिलं त्यांना, म्हणजे आधी हे काम करून घेते मग, कारण दुपारची वेळ आहे.
नाही नाही, पहिलं आमचं काम होऊ दे.
बऱ्याचदा कसं होतं, जेव्हा टायमिंग देतात ना तो टाइम मी ॲडजस्ट करते, म्हणजे कालचा, पण आजचा टाइम मला ॲडजस्ट करणं खूप कठीण होतं. मीटिंग ही यायच्या आधी मी संपवलं. आता परत मला तीनला एका ठिकाणी जायचं, शूटलाच जायचं ते सुद्धा. पण त्यातही कसं असतंय, तुमच्याकडे कोणी येणार असतील त्या कारण सांगू शकतात की माझ्याकडे पाहुणे आलेत. मी हे कारण नाही सांगू शकत, तुमचे पाहुणे ठेवून या, <laughs> मला ॲडजस्ट करावं लागतं. तर असं असतं. तर रुटीन रेग्युलर चालू आहे, कधी कमी जास्त असं हे होतं, पण नऊवाऱ्यांची ऑर्डर आहे. तुम्ही चॅनल कधी पाहिलं माझा?
काल काल रात्री.
कालच मी पाठवून.
काय ज्योती, किती ज्योती खूप वर्षापासून माझं चॅनल पाहते. एका तर मैत्रिणीला सांगायचं का नाही, अशी अशी आमची मैत्रीण आहे, ती पण आपल्याच नाही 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 आपल्याच कॉलनीत राहते, ड्रेस शिवते, त्या मला विचारतात ब्लाऊज शिवता तुम्ही, हे असं असतं.
मग आता सांगितलं ना मग.
ॲक्च्युली माहिती नाही पडत किंवा विषय नाही नाही निघत, हा चेष्टेचा विषय झाला.
हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
पण तुमची कुठली मैत्रीण असेल, माझं तर ठीक आहे, आपलं सेटल आहे, नवीन कोणी असेल आणि खरंच चांगलं शिवत असतील तर त्यांना प्लीज तुमच्याकडून रिप्लाय द्या. म्हणजे खरं ते खरं, फिटिंग चुकत असेल तर तेही सांगणं गरजेचं आहे. माझा फोन आला, ह्या दोघींशी तुम्ही गप्पा मारा.
अरे बापरे, आमच्यावर सोडून गेल्या.
हा हा बोल नाही ना, हॅलो, हा बोल. बिंची व्यवस्थित बसली?
नाही, थोडी अ, घ्यावं लागेल, जास्त घ्यावं लागेल, अजून एक इंच लागेल मला जास्त.
तेवढंच लागेल ना, एकदम पण नाही ना?
एकदम नाही.
फिटिंग बरोबर आहे? एवढी लूज पाहिजे?
फिटिंग बरोबर आहे, तेवढंच हे चालेल तेवढंच कमर म्हणजे ते.
हां, ते कारण कमर जास्त आहे ह्याची.
हो.
ठेवू का एवढी लूज?
अ, नाही, थोडी कमी करा, कारण ना मग मग ते का बांधल्यानंतर इथं जमा नाही झालं पाहिजे.
हां, ज जमा होतोय का हा आत्ता घातला मग हे, कारण हा घेर फ्रीवाला आहे.
थोडासा होतोय हो. हो, पर्यंत मिळेल मग मी.
कधी हवाय तुम्हाला? हिची दोघींची सोबत देते मी
हा, रविवारपर्यंत पुढच्या.
किती किती तारीख आहे?
ह्या रविवार.
आज सहा तारीख आहे ना, तर मग रविवारची मला वाटतं ती पाच येते, नाही चार येते, चार.
हम्म, चारला जरा दोन दोन दिवस आधी तरी.
हां, चार. दोन दिवस आधी म्हणजे कसं थोडंसं.
नाही नाही रविवारी ए ज्योतीचा प्रॉब्लेम काय झाला, हा कलर घ्यायचा नव्हता आणि साडी घातल्यानंतर तिला एवढी उठून दिसायला लागली. <laughs> हां, हे छान दिसतंय का कलर कुठला आहे?
अशी बघ माझ्याकडे. अगं खूप सुंदर.
आता हाच कलर मिळेल याची खात्री मीही देत नाही आहे, पण कुठला
नाही पण मग
हां, एवढा डार्क नको आहे त्याला, पण दिसतोय छान असं पाहिल्यानंतर.
तो इकडे बघ थोडंसं. हो
मन कशाला बदलावं, ऑर्डर मिळायला पाहिजे ना. मी उलट तुम्हाला चान्स देते बघण्यासाठी. नाही पण असं भरगच्च वाटते अशी म्हणजे ह्याची, आणि सिल्वर बॉर्डर आहे ना त्यामुळं कॉम्बिनेशन छान दिसते.
हम्म, सिल्वर मध्ये.
पण नऊवारी मी पाहिले कुठलीही दे ना चांगलीच दिसते.
छान दिसतंय. हे बघ, हे तर सुंदर दिसत, म्हणजे याच्यात लुक आला तुला असा.
हम्म. हम्म.
मैत्रिणी बघा कशा गप्पा मारतात हे, त्यामुळे अशा मैत्रिणीसोबत पाहिजे, आपल्याला चॉईस करायला प्रॉब्लेम होतोय म्हणून. तो पण बघ, नाही कुठलाही सांगतो असं काय नाही, मला दोन्ही शिवायचंच आहे.
ते छान दिसतंय.
सगळं झालं आणि ज्योती निघाली होती, म्हणले ट्रायल कधी घेणार, तिच्या लक्षातच आता ट्रायल घेतो. ट्रायल ह्याच्यासाठी कारण नऊवारी ही साडी कधीही तुम्ही वेअर केलेली नसेल, कुणालाही ती साडी चांगली दिसते, बारीक असो जाड असो पोटाचा घेर असो कसंही असो, नऊवारी हे लुक चांगलंच येते. पण प्रत्यक्षात पाहिलं ना एक ते टेन्शन कमी होतं की बाबा नाही व्यवस्थित दिसतंय म्हणून.
हम्म.
तर आता हा व्हिडिओ मी इथं संपवते. तर अशा माझ्याकडे मैत्रिणी येतात पण सगळ्यांचं शूट घेत नाही. धन्यवाद सांगते ज्योतीला आणि हिला. मला मंगळागौरीचं शूट करायला कारण त्यात तिच्या मैत्रिणी आहेत त्यामुळं माझ्या नाही आहेत, पण सजल्यावर एखादा फोटो तरी पाठवा मला.
हो हो, पाठवणार.
हो हो नक्की नक्की.
हा, नाहीतर मी इथंच ठ्या नाही पाठवलं की जाऊन बसणार घरच्या समोर दोघींच्याही. ज्या दिवशी आहे त्या दिवशी संध्याकाळी जाणार मी फोटोशूट करायला. ॲक्च्युली ना शिवल्यानंतर ना ते गेटअप दिसलं तरच लोकांना तो लुक येतो.
हम्म.
आता कोणते शिव, ब्राह्मणी शिव की शाही मस्तानी शिव, हे असं.
नाही, ज्योतीला ही शिवा शाही मस्तानी शिवा.
शाही.
ओय ज्योती बघा तो स्वतःला ब्राह्मणी आणि तुला गळ्यात घालताय शाही मस्तानी.
नाही नाही, असं काही नाही.
हा
मा माझी ब्राह्मणी घा घालून झाली आहे ना.
हा
ओके, ब्राह्मणी घालून झाले. एक
तुम्ही बघितलं नाही का मी टाकलेलं ना?
आत्ता चार पाच दिवस झाले दिसायला लागले, तर आधी ना पाहिलं म्हणजे तुझे स्टेटस आत्ताच टाकलेला.
आत्ताच टाकलेलं. एक माझ्या भाच्याचा वाढदिवस होता त्याच्याबरोबर.
ओके, ते पूर्ण असा फोटो आला नसेल. आता ज्योतीला ब्राह्मणी शिवायची होती आणि तिच्या मैत्रिणीला शाही मस्तानी शिवाय.
अ, शाही मस्तानीची उलट.
आता चेंज काय झालंय, ज्योतीला शाही मस्तानी घालतायत आणि तिला ब्राह्मणी शिवायचंय. दोन्ही लुक छान दिसतात. तर आजचा व्हिडिओ आम्ही इथं संपवतो. दोघींचेही धन्यवाद बोलते कारण कॅमेरात आलेत आणि रिप्लाय दिलेत. जेव्हा तुम्ही अगर त्या दिवशीचे फोटो व्हिडिओ नाही पाठवला, मी सहा तारखेला घरच्या समोर येऊन बसते.
हो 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 हो.
<laughs> नक्की ना,
ही पण छान दिसते ज्योती, बघू दे.
पण
कुठलीही घ्या.
तुला तुला ती छान दिसत होती माहिती आहे.
हिच्यापेक्षा ती छान वाटत होती ना मला.
घे, जाऊ दे, आता फोटोच नको काढू.
मला ही चांगली दिसत होती, तुला ती चांगली दिसत होती. असे मैत्रिणी असायला पाहिजे, म्हणजे आपल्याला चॉईस करायला बरं पडतं.
बरं.